नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या गावरानच्या एका नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये. तर मंडळी, जसं की तुम्हाला आता माहिती आहे, जून महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि जून महिन्याची सुरुवात झाली म्हटल्यावरती आपला कोकणी माणूस हा त्याचं शेतीचं पहिलं काम म्हणजेच पेरणी. तर या पेरणीच्या कामाला सुरुवात होते. तर पेरणी नेमकी कशी करतात कोकणामध्ये, हे जर तुम्ही कोकणामध्ये राहत असाल तर तुम्हाला नक्कीच माहीत असेल, पण आपला बाहेरचा जर ऑडियन्स कोण बघत असेल व्हिडिओ, तर त्यांना मी आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या कोकणामध्ये पेरणी ही कशी केली जाते ना, तर मी त्यांना दाखवणार आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. जर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, मित्रांपर्यंत शेअर करा आणि जर व्हिडिओ कसा वाटतोय तर तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा. तर भेटूया आता पुढे, कारण आता मी जातोय आपल्या सोनूच्या शेतामध्ये आणि तो शेतामध्ये गेलाय सोनू अगोदरच. त्याने मला कॉल करून बोलवलं की बुवा मी आता जातोय म्हणून पेरणीसाठी, तर तू व्हिडिओ काढायला आला तरी चालेल. तर त्याच निमित्ताने मी चाललोय आता. तर तुम्हाला पुढे दाखवतो नेमकी पेरणी कशी करतात. तर चला भेटूया पुढे. तर मंडळी, आताच जूनची सुरुवात झालेली आहे आणि जूनची सुरुवात झाली म्हटल्यावरती शेतकरी माणूस हा पहिलं काम म्हणजे त्याचं पेरणी ही करून घेतो. त्यानंतर उर्वरित कामे म्हणजे फोडी आणि त्यानंतर लावणी. तर ही कामं जुलै महिन्यात होतात. कधी कधी जर पाऊस चांगला असेल किंवा रोपे जर चांगली झाली असतील तर ती कामेसुद्धा जूनच्या एंडिंगपासून चालू होतात. तर आता हे आपण जे वर्षभर आपण म्हणजे डिसेंबरपासून जी आपण कामाला सुरुवात केलेली आहे भाजावळ वगैरे, तर त्याचे वाफे आहेत आणि त्याला आम्ही दाड म्हणतो. तर ते आता दाड पेरायचं काम चालू आहे.
तर मंडळी, पहिला शेतकरी होता ना तो जो आपलं बियाणं आहे ना तो आपलं घरचंच वापरायचा. आणि ते बियाणं म्हणजे आपलं जे गेल्या वर्षी जे भात पिकवलं आहे ना तर त्यापैकी काही उरलेले असे दाणे वगैरे असायचे. पण आत्ता सरकारी असं बियाणं मिळतं मार्केटमध्ये, तर ते इझिली अवेलेबल होतं सगळ्यांकडे. तर बहुतांश शेतकरी आता तेच बियाणं वापरतात. तर पहिल्यासारखं कोण आता सध्या वापरत नाही. तर पेरणी ही ॲक्च्युली खरं म्हणजे आपण कुदळ्याने करतो, पण काही माणसं आहेत ना तर बैलांसुद्धा करतात नांगराने. तर आपल्या इथे बैल खाली होते मगाशी, पण ते आता वरती गेले, त्यांचं झाड पेरून झालेले आहे आणि ते बैल आता वरती गेले. तर ते सुद्धा मी आता तुम्हाला दाखवलं असतं, पण ते आपल्याला चान्स नाही भेटला कारण मी let आलो. सोनू मला पहिला बोलला नाही ना घरातून जायचं लवकर जायचे म्हणून, नाहीतर मी अगोदरच आलो असतो. लेट बोलल्यामुळं ते तुम्हाला आज बघायला नाही भेटत आहे. मंडळी, ज्या ठिकाणी आता आपण उभं ना तर त्या ठिकाणाला आपण मळा बोलतो आणि मळ्यामध्ये हे पाण्याचं प्रमाण हे जास्त असतं, कारण आपल्या जवळच आपल्या इथं नदी आहे आणि नदीच्या प्रमाणेच या मळ्याच्या भागाला ना पूर्ण उपलट होते. त्यामुळे उपलट करताना म्हणजे उपलट जेव्हा होते ना त्यावेळी ते लावणी करताना सुद्धा प्रॉब्लेम होतो, कारण चिखल एवढ्या मोठ्या प्रमाणात होतो ना तर पाय आपला ढोपरापर्यंत खाली जातो. तुम्हाला आता दिसत असेल की या जूनच्या सुरुवातीलाच एवढं पाणी भरलं, म्हणजे तुम्ही विचार करा की जुलैमध्ये काय पाणी भरत असेल. तुम्हाला सगळं दाखवतो व्यवस्थित मी. तर मंडळी, ह्या पूर्ण एरिया आहे ना, ह्या एरियाला बहुतेक बहुतेक म्हणजे उपलटच असते, त्यामुळे इथे लावणी करताना भरपूर मोठा प्रॉब्लेम होतो. आणि पाणी असल्यामुळे ना दुसरा पण एक बेनिफिट असा आहे की या ठिकाणी मासे भरपूर येतात आणि जेव्हा आपण लावणीला येतो ना तेव्हा मासे आपले भरपूर भेटतात, कारण ह्या पूर्ण चोंड्यामध्ये, चोंडा म्हणजेच हे शेत म्हणजे शेताचं एक आम्ही याला चोंडा बोलतो, त्या चोंड्यामध्ये भरपूर मासे असतात. मासे त्याबरोबर पांढऱ्या खेकडेसुद्धा येतात. आणि असं दाखवतो तुम्हाला, हा एक वन आहे. तर वन म्हणजे काय माहिती आहे मंडळी, उपलडीचे पाणी बाहेर काढण्यासाठी ना एक सरळच्या सरळ आपण एक लाईन होत अशी आखतो, ती म्हणजे आपल्या पूर्वजांनीच केलेली आहे. अशी लांबच्या लांब लाईन असते, त्या लाईनने सगळं पाणी नदीला जातं, तर त्याला आम्ही वन बोलतो. त्या ह्या वनाला ना नदीचा मासा भरपूर चढतो आणि मासा प्रामुख्याने पहिला म्हणजे खवले मासा ह्याला जास्त असतो, खवले आणि खरबे वगैरे असतात बऱ्याच. तर बारकी लहान मुलं ना आपली गावची, तर जेव्हा त्यांना सुट्टी असते शाळेला तेव्हा नक्कीच इकडे मासे पकडले जातात ती. तर मी तो सुद्धा तुम्हाला व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि आता मला दिसतंय की इथे मासेसुद्धा भरपूर आलेत. तुम्हाला दिसतंय का माहीत नाही, पण मला नक्कीच दिसतंय इथे पाणी भरलंय, त्यामुळे इथे मासेसुद्धा भरपूर यायला लागलेत. खरबे आहे. तर मंडळी बघा, मी सांगितल्याप्रमाणे इथे खरबेसुद्धा आहेत, या बारक्याला दिसले आमच्या संस्कारला. तर माशांची संख्या भरपूर प्रमाणात असते या ठिकाणी, कारण उपलडीचा भाग आहे असल्यामुळे.
तर मंडळी, आता कोकणामध्ये चालू असलेलं काम म्हणजेच पेरणी, आणि पेरणी बहुतांश शेतकऱ्यांची झालेली आहेच. त्याचप्रमाणे शेतीचं पुढचं काम म्हणजे फोडी. तर या फोडीच्या कामाचा सुद्धा मी व्हिडिओ टाकणार आहे आपल्या चॅनलवरती. तर नक्कीच आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक मारा. तर मंडळी, आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आत्तासाठी बाय बाय.
गाटल गाटल गाटल.